अकोला शहरात माजी मुख्यमंत्री व हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची एकशे बारावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बंजारा समाजाच्या विविध महिला व सामाजिक संघटनांचा उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. अकोल्यात माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची एकशे बारावी जयंती शहरातील अग्रसेन चौकात त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत साजरी करण्यात आली. शेतकरी कल्याणासाठी आयुष्यभर झटलेल्या वसंतराव नाईक यांना शहरवासियांसह विशेषतः बंजारा समाजाच्या महिलांनी अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. या कार्यक्रमात गोर नायकड बंजारा महिला महाराष्ट्र राज्य शाखा अकोला या संस्थेचे विशेष योगदान होते. लता आत्मराव राठोड प्रदेश महासचिव यांच्यासह अनेक मान्यवर महिला समाजसेविका आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी सुनीता राठोड, सुनीता जाधव, हर्षमाला पवार, उषा राठोड, अश्विनी राठोड, प्राध्यापक सुरेखा चव्हाण यांच्यासह इतर अनेक महिला भगिनींची उपस्थिती नोंदवली गेली. तसेच सुवासिनीताई धोत्रे, मंजुषा सावरकर, चंदाताई शर्मा, सुमनताई गावंडे या सामाजिक क्षेत्रातील ज्येष्ठ महिलांनीही या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमात बोलताना अनेकांनी वसंतराव नाईक यांच्या कार्याचा गौरव केला आणि त्यांच्या विचारांना आजच्या काळातही दिशा देणारे असल्याचे सांगितले. HaritKranti, रोजगार हमी आणि पंचायत राज यांसारख्या क्रांतिकारी योजनांचा लाभ आजही ग्रामीण महाराष्ट्रात दिसतो हे सांगतानाच उपस्थितांनी समाजहितासाठी एकत्र येऊन कार्य करण्याचा संकल्प व्यक्त केला.
मोठ्या उत्साहाने इथे जयंती साजरी करत आहे आणि प्रत्येक ज शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये आज आम्ही वसंतराव नाईक एक जुलैला वसंतराव नाईक साहेबांची जयंती चांगल्या तऱ्हेने साजरी करत असतो आणि सगळे बंजारा बांधव शुभेच्छा. आमच्या बंजारा बांधवाकडून सगळ्या जनतेला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.